मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
तर मंडळी, यालाच म्हणतात खाजून अवधान आणणे. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये हा टोकाचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे शेतकरी मुद्दा हा विधिमंडळात अजून एकाही नेत्याने उपस्थित केला नाही, तर सर्व कारनामे हे नेत्याच्या समोर येत आहेत. कोण सिगारेट फुकत आहे तर कोणाला रात्रीचा परवाना दिला जातोय, कोण विधिमंडळासमोरच एकमेकांना शिव्या देतात. तर थेट महाराष्ट्राची लोकशाही आपण ज्याला म्हणतो ते महाराष्ट्र लोकशाहीचं घर म्हणजे विधिमंडळातच या नेत्यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडायला समोरे जातात. तर मंडळी, हे असे आपले महाराष्ट्राचे नेते आहेत. तर मंडळी, महाराष्ट्राला लाज वाटेल अशी गुरुवारी एक घटना घडली, ज्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते थेट विधिमंडळातच एकमेकांसमोर भिडले आहेत. तर मंडळी, ही सुरुवात झाली जितेंद्र आव्हाड यांच्याकडून. जितेंद्र आव्हाड यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. चालता चालता जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना हिणवलं होतं. 6 दिवसांपूर्वी भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे विधिमंडळ परिसरात आले होते. त्यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर असं म्हणत पडळकरांना चिडवलं होतं. नंतर बुधवारी गाडीचा दरवाजा लोटण्यावरून वाद देखील झाला होता. वादानंतर तुम्ही देखील तो व्हिडिओ पाहिला असेल, ज्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली होती. हा मुद्दा नंतर एवढा तापला, थेट विधिमंडळापर्यंत हा तमाशा आपल्याला पाहायला मिळाला असेल. तर मंडळी, गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामधले जे कार्यकर्ते आले होते ते देखील सर्व गुंड स्वरूपाचे दिसत होते. त्यांच्यावरती देखील गंभीर गुन्हे आहेत. जे की गोपीचंद पडळकर यांच्या डाव्या बाजूला एक कार्यकर्ता आला होता, त्याच्यावरती आधीच गंभीर गुन्हे हे दाखल आहेत. मंडळी, प्रश्न हा आहे, या कार्यकर्त्यांना आतमध्ये जाण्याचा पास कोणी दिला? आणि थेट महाराष्ट्र सदन म्हणजे आपण त्याला महाराष्ट्राचं लोकशाहीचं घर मानतो, तिथंच या कार्यकर्त्यांनी राडा केलाय. ना या नेत्यांना जनतेची गरज आहे ना शेतकऱ्यांची गरज आहे. शेतकरी मुद्दा हा बाजूला राहिला आणि हे नेते असे एकमेकांना तरुणांना भडकवून आपली पोळी भाजत असतात. म्हणजे या दोघांच्या वादामुळे आता महाराष्ट्रात राजकारणात खलबल उडाली आहे. तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.